आहे मराठी. मी घटक घेतलाय श्रावण मास इयत्ता सातवीचा. त्याच्यामध्ये ध्येय आहेत की श्रावण मास या कवितेतील बालकवीने केलेले निसर्गाचे वर्णन आपल्याला याच्यातनं समजतं. याचे उद्दिष्ट आहे पर्यावरण संवर्धनाची क्षमता वाढवणे. म्हणजे आपण याच्या कवितेच्या मार्फत मुलांचं पर्यावरण संवर्धन किती झालंय किंवा निसर्गप्रेम कसं आहे ते आपण वृद्धिंगत करू शकतो, वाढवू शकतो. याच्यामध्ये मी उद्दिष्ट घेतले विश्लेषण, मूल्यांकन आणि नवनिर्मिती. त्याच्या अनुषंगाने प्रश्न नमुना तयार केलाय. श्रावण मास कवितेचे लेखक कोण आहेत, म्हणजे त्याचे आकलन किती झाले, ज्ञान आलं की नाही, समजलं की नाही ते आपण समजू शकतो. कवितेतील यमक जोडणारे शब्द, श्रावण महिन्यात आकाशात कोणकोणते विशेष बदल घडतात त्याची माहिती आपण घेऊ शकतो. म्हणजे मुलांना श्रावण महिन्यामध्ये होणारा बदल समजू शकतो. दुसरं आहे मूल्यांकन, म्हणजे त्याला किती समजलेलं आहे ते आपण करू माहिती करू शकतो की श्रावण आणि दुसरा महिना जो आहे मराठी महिना वैशाख, या दोघांमध्ये काय फरक असतो निसर्गामध्ये ती माहिती विचारू शकतो. त्यानंतर जो पहिला पाऊस पडतो त्याच्यामध्ये काय बदल घडतो आणि आपल्याला काय अनुभव येतो तो विचारू शकतो. त्यानंतर आहे पावसाचं महत्व, मग आपण पाऊस का गरजेचा आहे किंवा पाऊस नसला तर काय होऊ शकतो याच्याविषयी तो विद्यार्थी सहजपणे त्याचं महत्व सांगू शकतो. त्यानंतर मग त्याला नवनिर्मिती काय करता येईल, तर श्रावण महिन्यातील वातावरणामध्ये कोणता बदल होतो बरं, ऋतुमानानुसार काय काय नवीन बदल घडतात निसर्गामध्ये तो सांगू शकतो. म्हणजे त्याला चालना मिळते की नवीन जो प्राणी असतील किंवा पक्षी असतील त्यामध्ये काय आनंद घडतात ते माहिती तो सांगू शकतो सहजपणे. त्यानंतर इंद्रधनुष्याची माहिती आहे, मग ते इंद्रधनुष्य तयार कसं होतं याची पण माहिती तो नवीन शोधू शकतो किंवा सांगू शकतो. आणि आपण वरती जसं पावसाचं महत्व विचारलंय तसंच खाली पाऊस तयार कसा होतो याच्याविषयी त्याच्या म्हणजे जे नवनिर्मिती आहे ती त्याच्यामध्ये विकास होऊ शकतो. आणि याच्यातून आपण कोणती क्षमता विकसित करू शकतो ती आहे भाषणातून आणि लेखनातून सामाजिक आणि सांस्कृतिक परिसराचा विविध पैलूंवर त्याच्या स्वतःच्या टीका टिप्पणी आणि कल्पना तो व्यक्त करू शकतो. धन्यवाद.
करायला सांगितले. दैनंदिन जीवनात पाणी कसे व कोठे अनुभवायला मिळते या प्रश्नामध्ये विश्लेषण हा घटक विद्यार्थ्यांना अनुभवायला भेटला. दुसरा जो प्रश्न आहे सजीवामध्ये पाण्याची भूमिका काय असते, याच्यामध्ये सुद्धा दुसरा जो घटक आहे विश्लेषण, म्हणजे दोन प्रश्न आम्ही त्याच्यावर तयार केले. तिसरा आहे पाण्याचे विविध स्रोत कोणते, विद्यार्थ्यांना विचार करायला आम्ही प्रवृत्त केले, तर त्यांनी घटक आठवले, आपलं काय स्रोत आठवले, विविध स्रोतांचे उदाहरणं किंवा उत्तर विद्यार्थ्यांनी दिले. त्याच्यामध्ये एक आपल्याला उद्दिष्ट साधन झालं किंवा विचार त्यांना विचार प्रवृत्ती त्याच्यामध्ये आढळून आली. नंतर मग आम्ही बॉक्स केले, ओळखा बघू किंवा सांगा बघू असे दोन त्याच्यावर आम्ही प्रश्न निर्मिती पाण्याचे सूत्र विद्यार्थिनींनी सांगितले एच टू ओ या पद्धतीने काही विद्यार्थिनींनी एच सांगितलं, काही विद्यार्थिनी टू सांगितलं, काही विद्यार्थी काही विद्यार्थिनी एच टू हा हा त्यांनी उत्तर दिलं. त्याच्यानंतर पाण्याची तीन अवस्था, विविध विद्यार्थिनींनी आम्हाला पाण्याच्या तीन अवस्थांबद्दल सांगितलं, द्रव, वायू आणि स्थायू. अशा पद्धतीने विद्यार्थी म्हणजे विद्यार्थ्यांकडूनच वधवून आम्ही या पाठाचं हे केलेलं आहे. हे झाले निम्नस्तरीय. आणि त्याच्यानंतर उच्चस्तरीय प्रश्न आम्ही त्यांना विचारले. उच्चस्तरीयमध्ये सुद्धा विश्लेषक या घटकाकडे बारकावे ठेवून पाण्याचा अतिवापरामुळे काय परिणाम होईल, परिणाम विद्यार्थ्यांनी सांगितले. पाणी नष्ट झाल्यास पृथ्वीवर काय परिणाम होईल याच्यावर सुद्धा उच्च स्तरावर विद्यार्थ्यांनी विचार प्रवर्तकामध्ये हा विषय आम्ही टाकला किंवा हा प्रश्न आम्ही टाकला. त्याच पद्धतीने अजून नवनिर्मितीसाठी आम्ही त्यांना सुचवायला सांगितलं. तर नवीन निर्मितीमध्ये पाण्याच्या योग्य वापरासाठी आपण काय उपाय सुचवाल, मग त्याच्याकडनं आम्ही विविध असे उपाय जाणून घेतले आणि विद्यार्थ्यांकडे ते वधून घेतलं. याच्यामध्ये क्षमता अशी लक्षात आली की पाण्याचे महत्त्व त्यांना समजलं, त्यांची क्षमता आम्ही जाणून घेतली. दैनंदिन जीवनामध्ये पाण्याचे महत्त्व त्यांनी सांगितले, म्हणजे नुसते पाण्याचे महत्त्व न सांगता रोजच्या जीवनामध्ये येणाऱ्या पाण्याच्या महत्त्वाच्या बाबतीत विद्यार्थ्यांनी आम्हाला समजवले. पाण्याचा योग्य वापराची जाणीव त्यांना झाली, हा सुद्धा ही सुद्धा क्षमता त्यांच्यामध्ये रुजवलेली आहे. अध्ययन निष्पत्ती त्याच्यामध्ये असून अशी आढळून आली की विद्यार्थ्यांनी पाण्याची संकल्पना समजून घेतली, पाण्याचे तीन अवस्था आणि मुख्य हेतू पाण्याचा जाणून घेतला. त्याच पद्धतीने पाण्याच्या कमतरतेमुळे निसर्गावर होणार होणारा परिणाम सुद्धा विद्यार्थ्यांकडनं आणि विद्यार्थ्यांनी आम्हाला सांगितलेला आहे. आणि पाणी बचती बाबतीतले धोरण म्हणजे या नवनिर्मितीमध्ये त्यांनी याचं याचं उत्तर तर दिलंच दिलं, वापरासाठी उपयोग कसा कराल सुचवाल, आणि त्यांनी धोरण सुद्धा विद्यार्थ्यांनी आपल्याला काय केलेले विश्लेषित केलेले. अशा पद्धतीने इयत्ता सहावीच्या पाठा पाठावर आम्ही नैसर्गिक संसाधनामध्ये पाणी या घटकावर प्रश्न निर्मितीचा हा छोटासा तक्ता तयार केलेला आहे.
थोडा याच्यामध्ये.